pavitra portal शिक्षक भरतीत conversion round व विथ इंटरव्ह्यू यादी लागण्याची वाट पाहत असलेल्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्या पहिल्या फेरीचा विदाऊट इंटरव्ह्यूची यादी लागली. साधारणतः 11,085 उमेदवारांची त्या ठिकाणी निवड झाली. अशा उमेदवारांची कागदपत्र पडताळणी त्या त्या जिल्हा परिषदेला झाली असून साधारणतः 2 ते 3 दिवसात 9, 10 किंवा 11 तारखेला त्यांचं त्या ठिकाणी समुपदेशन होऊन त्या ठिकाणी त्यांना शाळेची नियुक्ती देखील दिली जाईल. त्यामुळे साहजिकच सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. परंतु मित्रांनो, झालं का, या पहिल्या राऊंडमध्ये सर्वच उमेदवारांसाठी आश्चर्याचा धक्का बसला. तो म्हणजे साहजिकच नेहमी Openचा cut off जिथं संपतो त्यापासून रिझर्वेशन कॅटेगरीचं त्या ठिकाणी सुरुवात होत असते. म्हणजेच रिझर्व कॅटेगरी असो, कोणत्याही कॅटेगरीचा उमेदवार असो, त्याला जर कधी जास्त मार्क असतील तर त्याचा समावेश ओपन संवर्गात होत असतो मित्रांनो. परंतु यावेळेस रिझर्वेशन कॅटेगरीपेक्षा सुद्धा Openचा cut off कमी आला. त्यामुळे नेमकं असं काय झालं असा सर्वांनाच प्रश्न पडला, सर्वांनाच कल्पना सुद्धा असेल. बघा मित्रांनो, झालं काय, या ठिकाणी TET अथवा CTETच्या प्रमाणपत्रावर सुद्धा असा उल्लेख असतो. TETच्या याच्यावर नसतो कदाचित, परंतु CTETच्या याच्यावर असा उल्लेख असतो. बघा या ठिकाणी हे CTETचं प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी मी दाखवत आहे. बघा, सदर कॅन्डिडेटला या ठिकाणी 82 मार्क आहेत आणि त्या ठिकाणी स्टार सुद्धा दिलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी जर कधी आपण एक मुद्दा बघितला, बघा, candidate securing 60% and above marks to will be considered as CTET qualify school management, government, local bodies, government aided and unaided. बघा, consider a giving according to the persons belonging to the SC, ST, OBC, differently aided, etcetera. बघा, या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो की त्यांनी आपण रिझर्वेशन कॅटेगरीच्या पॉलिसीनुसार जर कधी तुम्हाला CTETमध्ये 60%पेक्षा जास्त म्हणजे 90पेक्षा जर कधी मार्क असतील तर आपण त्या ठिकाणी ओपन संवर्गासाठी पात्र असतो. अन्यथा 90 ते 82च्या दरम्यान जर कधी तुम्हाला मार्क असतील तर आपण फक्त त्या त्या कॅटेगरीसाठी पात्र असतो. माननीय आयुक्त साहेबांनी देखील हाच युक्तिवाद केला, जर कधी तुम्ही रिझर्वेशन कॅटेगरीचा फायदा घेतला असेल तर आपला समावेश त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीमध्ये होत नाही. साहेबांनी तलाठी भरती किंवा याआधी झालेल्या भरतींचा सुद्धा उल्लेख या ठिकाणी केलेला आहे. मग काही काय झालं, काही उमेदवारांकडे 2-2 3-3 TET अथवा CTETचे प्रमाणपत्र होते, त्यांनी नजर चुकीने 60पेक्षा कमी असणारं त्या ठिकाणी प्रमाणपत्र सेल्फ सर्टिफाईड करताना जोडलं, त्यामुळे साहजिकच सदर उमेदवाराला जास्त मार्क असून सुद्धा त्याचा ओपन कॅटेगरीमध्ये त्या ठिकाणी समावेश झालेला नाही. मग त्यावेळेस साहजिकच त्याची निवड ही त्या त्या रिझर्वेशन कॅटेगरीमध्ये झाली आणि त्या त्या रिझर्वेशन कॅटेगरीचा कट ऑफ त्या ठिकाणी ओपन संवर्गापेक्षा जास्त गेला. मित्रांनो, आता विनंती फक्त हीच आहे की आपल्याला आयुक्त साहेब एक conversion round व विथ इंटरव्ह्यूच्या आधी आपल्याला एडिटची संधी देतील का, जेणेकरून ज्या उमेदवारांकडे 90% जास्त असणारं प्रमाणपत्र आहे ते त्या ठिकाणी जोडू शकतील व त्यांचा समावेश ओपन संवर्गामध्ये सुद्धा होऊ शकतो. साहजिकच या ठिकाणी रिझर्व्ह कॅटेगरीचा कट ऑफ ओपनपेक्षा कमी लागू शकतो. मित्रांनो, बघू आता येणाऱ्या राऊंडमध्येच आता आयुक्त साहेब काय निर्णय घेतात ते त्याच्यावर डिपेंड असेल. मित्रांनो, शक्यतो एडिटची 100% त्या ठिकाणी संधी दिली जाऊ शकते. तर बऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.